जळगावच्या चोपडा तालुक्यात लाल कांदा व रांगडा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. लागवडीपासून ते काढणीपर्यंत प्रचंड मेहनत करूनही शेतकऱ्यांच्या हातात उत्पन्न येत नाही. कांदा काढून इंदूर बाजारात विक्रीला नेण्यासाठी मोठा खर्च होत असताना बाजारात दर न मिळाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. तालुक्यात लाल कांद्याची काढणी सुरू झाली, मात्र मजुरी, वाहतूक, औषधे, बियाणे यांचा वाढलेला खर्च आणि त्यातच अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीने शेतकऱ्यांचं संपूर्ण गणित कोलमडलं आहे. सध्या बाजारातील भाव इतके कमी आहेत की लागलेला किमान खर्च देखील वसूल होत नाही. त्यामुळं कांद्यापासून नफा तर दूरच, हातातील गुंतवणूकही परत मिळेल की नाही याबाबत शेतकरी संभ्रमात आहे. कांदा उत्पादक शेतकरी सांगतात की एकरीस लाखो रुपये खर्च करूनही बाजारात भाव नसल्यानं सर्व मेहनत आणि गुंतवणूक पाण्यात जात आहे. शासनाकडून कोणत्याही हमीभावाची मदत न मिळाल्यास शेती करणं कठीण होणार आहे.
कांदा काढणे सुरू आहे. काय परिस्थिती आहे कांद्याची?
परिस्थिती तर अशी आहे तर एकदमच कंडिशनमध्ये परिस्थिती आहे. आणि परिस्थिती अशी भाव तर भाव नाही तर बा कांद्याला काही असं नाही आहे की बा काय मिळेल असं. घरून पैसे टाकावं लागतील ना, मजुरी निघणार नाही आणि काही निघणार नाही त्याच्यामध्ये.
किती किती आहे पूर्ण कांदा?
पूर्ण कांदा बरा हा आहे तर 2 एकर कांदा आहे.
आणि किती खर्च लागला आतापर्यंत?
याला आजपर्यंत 1,05,000 रुपये खर्च लागलेला आहे.
खर्च लागले. आता काढणी चालू आहे.
काढण्याला तर आता बा अलग मजुरी लागेल, खांड्याला अलग मजुरी लागेल, भरायला अलग मजुरी लागेल.
आणि मग विक्री कुठं
मग विक्री करायला जावं लागेल, तिथं भाव मिळतो का नाही मिळतो.
कुठं विक्री करता?
आम्ही ना इंदूरला करता.
इंदोरला घेऊन जा.
हां, इंदूरला घेऊन जाता.
गाडी करून घेऊन.
गाडी भाडं जास्त आहे अजून.
जास्त आहे. यावर्षी आपल्याकडे कांदाची लागवड जास्त असते, परंतु
या पाणीमुळे सड जास्त झाले त्याच्यावाली,
अवकाळी पाऊस त्यामुळे मग जो लागलेला खर्च तो निघेल का?
अवकाळ्या पाऊसमुळे. तो बी निघणार नाही, तो बी निघणार नाही.
तो बी नाही निघणार. म्हणजे यावर्षी जो शेतकरी जो कर्जबाजारी लॉसमध्ये आहे.
तो लॉसमध्येच आहे आता. हां, लॉसमध्येच आहे तो.
अच्छा. काय नाव आहे बाबा?
वसंत दामू बडगुजर.